बडाव बैल आहेत ना दोन्ही?
एक आणला, हे आणला
ही चालू आहे, पाहू शकता हे चालू आहे, म्हणजे बडवलेलं नाही. आणि हा बडाव बैल आहे. तो किती जाते बडाव? सायदातीन. हा चौसा आहे. जोडी द्यायची का सेपरेट? सेपरेट जोडीची काय किंमत सांगताय?
जोडीची 3 लाख रुपये.
3 लाख रुपये सांगताय. तुमचं नाव सांगा पूर्ण.
बापू माणिक पालवे, मांडवे.
बापू माणिक पालवे, मांडवे, तालुका
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस, जिल्हा सोलापूर. Mobile number?
70 83 42 51 59.
70 पुन्हा एकदा सांगा. 70 83 42
51 59.
51 59. आणि ही कोणाची? जोडीदाराची. पाहू शकता मजबूत चार बैलाच्या मापात दोनच बैल आहेत, मजबूत ताकदीचे आहेत आणि कणखर आहेत. काळ्या जमिनीसाठी दम धरून शेतीचं काम करणारे.
बोली बिलीत सगळं
मालक गॅरंटी देत आहेत की शेतकरी आहेत आणि शेतीचं सगळं काम करणार म्हणून. आणि मजबूत शरीरयष्टीचे आहे, पाहू शकता धिप्पाडच्या धिप्पाड हत्तीसारखी बैल आहेत. आणि चार बैला एवढी दोनच बैल आहेत, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही किती जाते? बडाव आहे का चालू आहे? चालू आहे. आणि तो बडाव आहे. हा किती जाते?
ती संपला.
संपलाय. शेती कामाला चालते सगळ्या?
सगळ्या.
जोडीची काय किंमत सांगताय?
जोडी सांगतोय 1.5 लाख.
1.5 लाख रुपये जोड. व्यवहारात कमी जास्त होतील.
हो.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल महादेव पालवे.
विठ्ठल महादेव पालवे, गाव मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मांडवे.
मोबाईल नंबर आहे?
नाही.
सांगा की.
97 30 87 75 03.
97 30 87 75 03. दिवस मावळलेला आहे आणि पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार जनावरांचे बाजार भरलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर कोशे खिल्लार भेटू शकतात. आणि बरेचसे खोंड आहेत, परंतु मालक जवळ नाहीत. 30,000 सांगताय. किती महिन्याचा आहे? 11 महिन्याचा आहे. नाव पत्ता सांगा.
गुंडेवाडी.
तुमचं नाव?
संदीप पाटील.
संदीप पाटील, गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मिरज.
Mobile number?
84 59 76 52 63.
84 59 76 52 63. धन्यवाद.
काय होते दादा?
मामा, हा बडाव आहे का? किती जाते हा? जुळलाय. काय किंमत सांगताय त्याची? 65,000. कमी जास्त होतील. शेती कामाला चालतोय सगळ्या. आणि हा चौसा आहे. हा चालू आहे. ह्याचे काय सांगता? 1,20,000. नाव पत्ता सांगा. हा, गणपत विष्णू साळुंके. गाव घोटे खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे? बरं, ठीक आहे, असू द्या. मला कुणाची जोड आहे? हा बडा आहे का चालू आहे?
चालू आहे.
किती जाते?
4 दात आहे.
काय किंमत सांगताय?
80.
80. आणि हा किती दात आहे?
हा 2 दात आहे.
2 दात आहे. काय किंमत सांगताय?
त्याचं 60.
60,000 रुपये. नाव सांगा तुमचं, नाव पत्ता.
नाव दत्ता बंडगर, चिंचोली.
दत्ता बंडगर, चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चिंचोली. सांगोला.
मोबाईल नंबर आहे?
9764 76 38 95.
9764 76 38 95. ओके, धन्यवाद मालक. मालक, हे कोणाचं आहे? वय काय आहे? हां, 6 महिने. कुठल्या वळूची पैदास म्हणायचं? कुठल्या घरच्या? नाव तरी तुमचं आता मला काय माहीत आहे. प्रकाश चंद्रू चंदन शिवे.
चंद्रू चंदन शिवे.
गाव?
अंकले.
अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत, जिल्हा सांगली.
तुमच्याकडे वळू आहे? कसला वळू आहे?
असलाच आहे.
असलाच मोरकान आहे.
होता आणि आता घडवला आहे.
बडीवला.
आता घडवला.
बडीवला म्हणजे ती कुठल्या लाईनचा होता? म्हणजे वंशावळ त्याची कुठून आणला होता काय?
आमच्या घरच्या बैलाचा होता.
पण घरचा बैल कुठून आणला होता काय पडीमा?
घरचा बैल होय. घरचा 2-3 पिढ्या आमच्या आमच्या घरातच झाले तो.
असं होय. काय सांगताय ह्या खोंडाचं?
त्याचं सांगितलं 75.
75 सांगताय. काय विशेष एवढूशा खोंडाचं मोरकाण्याचं एवढं सांगायचं विशेष काय?
विशेष म्हणजे त्याची चाल देखून कण.
असं होय. ह्याची चाल देखून पण ही त्याच्यामुळे म्हणताय. सोडू शकता ह्याला? सोडू शकता?
सोडून दाखवायला काय नाही, पण ते आता
पाहू शकता किती गरम रक्ताचा आहे. ही खरी सलगर लाईन आहे. हे सलगर भागातलं वासरू आहे, म्हणजे सलगर लाईनची पैदास आहे. पाहू शकता ह्याची चपळ चलाकपणा, ह्याचं बुजारपणा, ह्याचं उभं राहणं पाहू शकता. ह्याची तीक्ष्ण नजर, ह्याचं ना बघा अशिल नाग जसा फुस दिसणे अंगावर जातो तसं ह्याच्यामध्ये गरमपणा आहे आणि बुजारपण आहे. पाहू शकता कसं आहे. मालक नमस्कार, नाव पत्ता सांगा. चालू द्या, जेवण चालू द्या, नंतर बोला. पाणी प्या, जेवण करा, नंतर बोला. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 65 53 24 94.
96 65 53 24 94.
शंकर प्रकाश चंदन शिवे.
शंकर प्रकाश चंदन शिवे.
गाव अंकलं.
गाव अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली. पाहू शकता हे खरं सलगर लाईन, ही खरं गरम रक्ताचं. पाहू शकता कशी लाईन आहे. ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता सुंदर बडाव बैल आहे. शेती कामासाठी लागणारा सुंदर बडाव बैल आहे. मजबूत शरीरयष्टीचा आहे, ताकदीचा आहे, दमदार. शेती कामासाठी भरपूर दोन बैला एवढी ताकद एका बैलाला आहे. पाहू शकता दोन बैल आहेत. मालक हा बडाव आहे का कसा आहे? चालू आहे. कशाला शेती कामाला वापरला का वळू म्हणून वापरला? गायला पण वापरलाय. हा घरचाच आहे का कुठली वंशावळ माहीत आहे का ह्याची? काय काय किंमत सांगता ह्याची? किती दात आहे आता? 2 लाख. किती दात आहे? साडे दात. आणि तो बडाव जुळला आहे, त्याची काय किंमत सांगताय? 1.10. नाव पत्ता सांगा आपला. ते मालक का लपले? अहो व्यापारी असू द्या पण तोंड लपवायचे काय संबंध? ए असं असतं वेदा ताकाला जाऊन मग भांडं लपवायची काय गरज आहे? बिनधास्त बोलायचं राहून. हां हां बोला, नाव सांगा. नामदेव दादा सोलनकर. हां, 98 23 78 85 95.